लोकप्रश्न न्यूज 24 फोर जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ आमदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर मध्ये वक्तव्य केलं आमदार प्रणिती शिंदे यांच्याकडून प्रस्तावित कॅरिडॉर आणि रस्ता रुंदीकरणामुळे बाधित होणारे रहिवासी दुकानदार यांच्यासोबत बैठक सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी गुरुवार दिनांक दोन मे रोजी पंढरपुरातील प्रस्तावित कॅरिडॉर आणि रस्ता रुंदीकरणामुळे बाधित होणारे रहिवासी दुकानदार यांची बैठक घेतली या बैठकीस प्रणिता भालके शिवसेना ठाकरे शहर शहरप्रमुख रवी मुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे सुधीर भोसले यांच्यासह पंढरपूर विकास आराखड्यातील संभाव्य कॅरिडॉर आणि रस्ता रुंदीकरण बाधित मोठ्या संख्येनं उपस्थित होते बैठक आयोजित केली उपस्थित रवींद्र मुळेजी श्रीनिवास पळकरजी कोरेजी संगीताताई पवारजी बाळासाहेब देवकरजी विनय जी अविनाश जी लंकेश जी गणेश लंकेजी पूर्णातल जी उपस्थित सर्वच संदीप पाटीलजी आदित्य जी उपस्थित सर्वच काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांचे सर्व पदाधिकारी हा कॉरिडोर सर्व व्यापारी बंद हा कॉरिडोर चा प्रश्न मला माहिती आहे काही दिवसापूर्वी कुलकर्णी दादा आणि आपण सगळे मला भेटायला आलेला आणि जेव्हा दर्शनासाठी आलेली तेव्हा पण आपण हा विषय माझ्या कानावर घातला नक्कीच ज्या संघर्षातून तुम्ही इथे काम करत आहात त्याची जाणीव आहे आणि सरकारचं नेहमी नमस्कार बसा आणि सरकारचं नेहमी धोरण आ... जे आहे ते चुकीचं आहे किंवा एकीकडे सरकार तुम्हाला एक सांगते आणि दुसरीकडे फोटो सांगण्याचा प्रयत्न करते तुमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करते हे तर ते दहा वर्षापासून करत आहे तर ते काही नवीन नाही आपल्याला माहिती आहे की हे सरकार फसवा फसवा सरकार आहे आणि कॉरिडॉर जे इथे राहणारी जे लोकं आहेत व्यापारी असतील राहणारी लोकं असतील त्यांच्या जे मनात आहे तेच झालं पाहिजे एक वन सायडेड म्हणजे एकतर्फी निर्णय जर सरकार घेत असेल तर तो लोकशाहीच्या विरोधातला निर्णय आहे तुम्ही मला सांगितलं उदाहरण की आ, आधी पालकमंत्री म्हणाले की मी करतो आणि मग नंतर ते म्हणाले की तुम्हाला लोकांची मानसिकता तयार करायची कॉरिडॉर बनवायला हे साफ चुकीचं आहे आणि इथे जे लोकांना पाहिजे कारण तर लोकांची खूप एक तळमळ आहे की अनेक वर्षापासून तुम्ही इथे व्यापारी आहात घरं आहेत आणि ती खरी ते शोभा आहे मंदिराची तसं बघितलं तर मंदिराच्या परिसराची वाड्याची असेल आजूबाजूच्या सर्व इमारतींची असेल आणि जर हेच काढून तुमच्या मनाविरोध आणि तुम्हाला जर वाऱ्यावर सोडत असेल तर ते साफ चुकीचं आहे आणि तुमची जी भूमिका आहे त्या भूमिका सोबत मी आहे माझं समर्थन आहे तुमच्या भूमिकेला आणि जो काही त्यासाठी संघर्ष करावा लागेल तुम्ही एकटे नाही आहात मी आहे तुमच्या सोबत हे कधीच विसरू नका आता हे सगळं ह्या लोकसभेच्या पार्श्वभूमीवर घडत आहे आणि आता मला अर्थात हा विषय कळला आहे अवघ्या तीन चार दिवसात आता निवडणूक आहे आणि पंढरपूर शहरामध्ये बैठकी आज आयोजित केल्या त्या अनुषंगाने देखील तुम्हाला माहिती आहे की जे सत्ताधारी आहेत ते दुतोंडी आहेत आणि म्हणून एक काँग्रेस पक्षाची आता गरज आहे मी काम करते कामाशिवाय दुसरं मी काही करत नाही पंधरा वर्ष मी आमदार आहे आणि आज लोकसभेची निवडणूक लढत आहे येणाऱ्या सात तारखेला आपण अपन... ठामपणे कॉरिडॉर साठी तरी काँग्रेस पक्षाच्या आणि माझ्या सोबत कॉरिडॉरसाठी आपण उभं ना एक वेळेस ही लढाई माझ्यासोबत लढा पुढची सगळी लढाई ती समर्थपणे कारण का मागचे दोन खासदार सक्षम सक्षमरित्या काय शून्य शून्य अरे मांडूच शकले नाही तुमचे विषय लोकसभेमध्ये कॅरिडरची मीटिंग होती तर खासदार साहेबांना आम्ही फुटन इच्छा ही कॅडरला कुणी मागणी केली आहे तर कॅडर चिठ्ठी की माझं मन वृत्त आहे मी काय बोलू शकत नाही मी सांगितलं आम्हाला बोलणारे खासदार आता आम्हाला तुम्ही आम्हाला अमार आम्हाला भेटला जातात लोकसभेत पण जेव्हा राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत पाहत राहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज 24